नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात वादळाचा तडाखा, लाखांदुरात धानाची नासाडी. भंडारा जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी आलेल्या वादळ पावसामुळे मोठी तारांबळ उडाली असून अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे कोसळली आहेत. पवनी येथील सत्तावन्न फूट उंचीची बुद्धमूर्ती वादळामुळे पडली तर धान पीक पावसात सापडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरावरील छत उडाली तर शेंद्री बुद्रुक येथील हिराबाई हरिश्चंद्र कहालकर यांच्या शेतातील सहा महिन्यापूर्वी लावलेले सोलर पॅनल वादळाने उडाली, त्यात जवळपास अडीच लाखाची नुकसान झाली आहे. तर पवनी तालुक्यातील वलनी येथील रवी सेलुकर यांच्या मालकीच्या शेतात विनोद ढोरे यांनी भाड्याने घेतलेले पोल्ट्री फार्मचे टिनाचे पत्रे उडाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. पवनी ते लाखांदूर या मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी झाडी पडल्याने वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला होता. उन्हाळी धानाची हार्वेस्टर मशीनद्वारे कापणी आणि मळणी करण्यात आलेले धान उन्हात वाळविण्यासाठी ठेवले असता अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी धान पावसात सापडून ओले झाले. शेतकऱ्यांनी धावाधाव करून धान जमा करण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी तोवर पटांगणावर ठेवलेल्या धानाला पावसाने विळखा घातला, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. भंडारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने कहर केल्याने जिल्हा प्रशासनाकडून त्वरित पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.